हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलं आहे, इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे. आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल, म्हणजे गेल्या काही दिवस, ही महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावर केली. कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला, की जणू महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये. आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीनं आम्ही जिंकली. त्याचं कौतुक देशाने केलं. दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ही लढाई सुरू आहे या सक्तीविरुद्ध. आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्यांना दक्षिणेतल्या राज्यांनी, खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा.